रेड कार्पेटवर रिंकूचा हॉट लूक, डीपनेक ड्रेसमध्ये आर्चीचा जलवा, कधी न पाहिलेला रिंकूचा बोल्ड अंदाज. सैराटमधील आर्ची म्हणून ओळखली जाणारी rinku rajguru तिच्या अभिनयामुळे खूप लोकप्रसिद्ध झाली आहे. पहिल्या सिनेमाने तिला मोठी प्रसिद्धी मिळवून दिली. सैराटनंतर रिंकूने अनेक मोठी मराठी चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत, ज्यामध्ये कागर, आठवा रंग प्रेमाचा, मेकअप आणि झुंड हे सिनेमे प्रामुख्याने येतात. तिचा हॉट लुक नेहमी चर्चेत राहतो, पण यावेळी तिचा बोल्ड अंदाज लोकांच्या चर्चेचा विषय बनला आहे. नुकताच पार पडलेल्या फिल्मफेअर मराठी पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर rinku rajguru ग्लॅमरस व बोल्ड अंदाजात दिसली. तिने या इव्हेंटसाठी आकर्षक डीप नेक गाऊन परिधान केला होता, ज्यात तिचा आत्मविश्वास आणि फॅशन सेन्स दिसून आला आहे. तिने या लुकसोबत साधा पण आकर्षक खड्यांच्या ज्वेलरीची जोड दिली होती, ज्याने तिचा हॉट लुक अंदाज आणखी खुलवला. रेड कार्पेटवर रिंकूने पापाराझींना रेड कार्पेटवर रिंकूने पापाराझींना खास पोजेस दिल्या, ज्यावर तिच्या चाहत्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. तिच्या फॅशनने तिला चाहत्यांच्या नजरांमध्ये आणखी हॉट आणि स्टायलिश अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध केले आहे. तिचा हा लुक पाहून चाहते स्तिमित झाले आहेत आणि तिने पुन्हा एकदा आपली फॅशन सेट केली आहे. फिल्मफेअरच्या रेड कार्पेटवर तिचा बोल्ड अंदाज चर्चेत असून सोशल मीडियावर तिचा या लुकचे फोटो व्हायरल होत आहेत.